मंगसुळी येथे आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांची दिंडी. मंगसुळी येथे आषाढी एकादशी निमित्त येथील राधानंद एज्युकेशन सोसायटी अंतर्गत ज्ञानदीप विद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून विविध पोशाखांमधून हम रस्त्यावरून दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात संत तुकाराम महाराज, संत ज्ञानदेव, संत जनाबाई व माळकरींच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या व मध्यभागी विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा असलेली पालखी घेऊन विद्यार्थ्यांनी तुळस डोक्यावर घेऊन रामकृष्ण हरीच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. येथील संत तुकाराम महाराज मंदिरमध्ये पूजा करून दिंडीची सांगता करण्यात आली. दरम्यान सर्व विद्यार्थ्यांनी विविध कलागुणाचे सादरीकरण करत कार्यक्रमाला बहार आणला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे chairman doctor Trupti Patil, vice chairman doctor Yuvraj Patil, सचिव Indrajit Inamdar, principal Barkha Sayyad, vice principal Vikrant Mali सह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या दिंडीमध्ये सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी इसरार अथणीकर, मंगसुळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.